राज्यातील हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आजच्या दिवशीची हरभऱ्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीत हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत त्या ठिकाणी अकोला बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, अशा राज्यातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जरूर फॉलो करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झाले 37 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 8,100 रुपये, जास्तीत जास्त 8,400 आणि सर्वसाधारण दर भेटतोय 8,250 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाले बघा 800 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 8,245 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 5,470 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय हरभराला कारंजा बाजार समितीमध्ये 5,440 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे चोपडा, जात आहे बोल्ड. आवक झाली 250 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो 5,551 रुपये, जास्तीत जास्त 6,000 रुपये, सर्वसाधारण 5,700 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी चिखली जात आहे चाफा. आवक झाली 103 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो 4,650 रुपये, जास्तीत जास्त 5,300 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो हरभऱ्याला 4,975 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे मलकापूर, जात आहे चाफा. आवक झाली बघा 381, कमीत कमी दर भेटतो 4,900 रुपये, जास्तीत जास्त 5,505 रुपये आणि सर्वसाधारण 5,345 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे जालना, जात आहे काबुली. आवक झाली 51 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 5,400 रुपये, जास्तीत जास्त भेटतोय 7,300 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय जालना बाजार समिती हरभऱ्याला 7,000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे जळगाव, जात आहे काबुली. आवक झाली 44 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 6,900 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 6,900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय जळगाव बाजार समितीमध्ये 6,900 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे लोकल. आवक झाले 4,003 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 5,000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 5,540 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 5,200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अमरावती, जात आहे लोकल. आवक झाली बघा 2,619 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 5,400 रुपये, जास्तीत जास्त 5,550 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 5,475 रुपये प्रति क्विंटल. यापुढे जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे मूर्तिजापूर. आवक झाली बघा त्या ठिकाणी 450 क्विंटल, जात आहे लोकल. कमीत कमी दर भेटतो 5,310 रुपये, जास्तीत जास्त 5,585 रुपये आणि सर्वसाधारण भेटतोय 5,450 रुपये प्रति क्विंटल.